राजकारणात कायमस्वरूपी कोणीही मित्र नसतं आणि कोणीही शत्रू नसतं असं एक म्हणणं पहिल्यापासून आपण महाराष्ट्राच्या किंवा एकंदरीत देशाच्या राजकारणात ऐकत राहिलो आहे आणि तसंच काहीतरी समीकरण आता महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहत असलो तरी सध्याच्या स्थितीचा आढावा घेतला तर एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीत manoj jarange patil यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभे राहणारे prakash ambedkar आणि आता पुन्हा त्याच manoj jarange यांच्याबद्दल विविध वक्तव्य करणारे prakash ambedkar यांच्या भूमिकेमध्ये होत जाणारे बदल, पडत जाणारी तफावत आणि ह्या सगळ्या समीकरणात बदलत जाणारे सगळे जातीय समीकरणं. नेमकं असं काय झालं की या दोन मैत्रीमध्ये आता दुरावा निर्माण झाला, या दोघांच्या मैत्रीमध्ये दुरावा निर्माण झालाय, कुठे ना कुठेतरी गणितं बिघडायला लागली. याच्या पाठीमागं राजकारणाची बेरीज आहे की दुसरं काही, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अर्थात त्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटल्यानंतर manoj jarange patil यांच्या पाठीमागं प्रत्येक पक्षाचे नेते उभे राहिले होते. नंतर या आंदोलनाला कुठे ना कुठेतरी राजकीय स्वरूप मिळालं आणि त्यानंतर हळूहळू सगळे जे काही पाठीमागं उभे राहिलेले नेते होते ते बाजूला व्हायला लागले. पण हे सगळं चालू असताना prakash ambedkar मात्र शेवटपर्यंत manoj jarange patil यांच्या पाठीमागं उभे होते. म्हणजे त्यांची शेवटची भूमिका घेताना किंवा त्यांनी घेतल्यानंतरही अर्ध्या रात्री जाऊन भेट घेणारे, चर्चा करणारे आणि त्यांच्या भूमिकेला सर्व स्तरातून पाठिंबा देणारे prakash ambedkar मात्र आता manoj jarange patil आणि फडणवीस यांच्यात जे काही वाद सुरू आहेत ते ठरवून केलेले वाद आहेत असं ते बोलत आहेत. आता याच्या पाठीमागं समीकरण काय, याच्या पाठीमागं गणित काय? manoj jarange patil आणि फडणवीस यांच्यात जे काही वाद चालू आहे, भांडणं चालू आहे, ते खरोखर भांडणं आहेत का की हे एक बनाव आहे, एक नाटक आहे? याचा फायदा कोणाला होणार आहे, कसा होणार आहे, ह्या सगळ्यांबद्दल अनेक ठिकाणी शंका निर्माण होते. म्हणजे जर prakash ambedkar यांचेच अनेक मतं जर लक्षात घेतली तर त्यांचा म्हणण्याचा रोख जर आपण लक्षात घेतला तर आपल्यासमोर काही गोष्टी उभ्या राहतात. ते म्हणजे फडणवीस आणि ठाकरे हे जे उच्चवर्णीय जाती व्यवस्थेतले उच्चवर्णीय जे काही घटक आहेत त्यांना आपल्याकडे वळून घेण्याची नीती अवलंबतील. त्याच्यानंतर दुसरे जे काही घटक आहेत म्हणजे त्यामध्ये शरद पवार असतील किंवा अजित पवार असतील, भुजबळ असतील, हे सगळे जे लोक आहेत हे आणि त्यामध्ये manoj jarange सुद्धा, हे कुठे ना कुठे जे खालच्या जाती येतात किंवा मराठा समुदाय किंवा त्या संदर्भातल्या काही जातीय समीकरण येतात त्यांना आपल्याकडे ओढतील असं दिसतंय. पण ह्या सगळ्यांमध्ये ओबीसीचा जो उर्वरित वर्ग आहे, जो भुजबळांच्या मताशी एकरूप होऊ शकत नाही पण ओबीसीसाठी लढणारा वर्ग आहे, असा जो एक वर्ग आहे तो वर्ग मात्र कुठे ना कुठे यामध्ये मध्यस्थीत अडकून पडणारे असं एक समीकरण सध्याच्या राजकारणात तरी पाहायला मिळतंय.
पण आता manoj jarange patil आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात जर वाद निर्माण झाला तर नेमका फायदा कोणाचा आहे याचं सरळ सरळ गणित आंबेडकरांच्या नजरेतून पाहिलं तर भाजपाचा फायदा आहे किंवा शिवसेना ठाकरे गटाचा फायदा आहे असं दिसत असलं तरी याच्या पाठीमागचे समीकरणं आपल्याला लक्षात घ्यावी लागेल, जी की prakash ambedkar यांच्या बाजूचे आहेत. आता prakash ambedkar यांच्या बाजूचे जर आपण विचार केला तर हे भांडणं म्हणजे manoj jarange patil आणि फडणवीस यांचे जे काही भांडणं चालू आहेत त्यांच्यात काहीतरी नाटक आहे, ठरवून केलेले भांडणं आहे असं म्हणल्यामुळं त्यांच्या पाठीमागचा जो काही वर्ग आहे, जो त्यांच्यावर विश्वास ठेवत होता, तो आपोआप वंचित बहुजन आघाडीकडे येऊ शकतो. कारण वंचित बहुजन आघाडीने आता आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. त्यामध्ये त्यांनी दोन्ही समाजाला कसं आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भात स्पष्ट भूमिका केली आहे. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की ओबीसी आणि मराठा हे दोन्ही समाज बांधव आमच्या भूमिकेशी एकरूप होतील, सहमत होतील, कारण की दोघांनाही आरक्षण मिळणं गरजेचं आहे, टिकणं महत्त्वाचं आहे आणि सोबतच हे जर टिकवायचं असेल तर दोन वेगळी ताटं असायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. सोबतच जे आरक्षणासंदर्भात चांगली भूमिका घेईल, स्पष्ट भूमिका घेतील त्यांना आमचा पाठिंबा असेल, पण त्यांनी किमान 50% उमेदवार ओबीसी समाजाचे द्यावेत विधानसभेच्या निवडणुकीत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ही खेळी जर आपण पाहिली तर जे काही सर्वसामान्य माणसं आहेत, ओबीसी समाज आहे, या सगळ्यांना दुसऱ्याच्या तावडीतून सोडून आपल्याकडे घेण्याचा हा डाव आहे का असं यामध्ये अनेक ठिकाणी बोलले जाते. काही असलं तरी जे काही अगोदर मित्र होते ते विधानसभेच्या निवडणुकीत शत्रुत्वाकडे जातील का, की पुन्हा एकदा नवीन पॅटर्न समोर येऊन दोघांची युती होऊ शकेल का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.